अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देवदूत म्हणत आहे, स्वर्गातून कोणीतरी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्हाला तुमच्या सभोवताली भयानक लोकांपासून सावध करू इच्छित आहे. जर तुम्ही त्यांचे ऐकू इच्छिता तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐकावा अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. बाळा, स्वामी म्हणतात, जर तू तुझं कर्म चांगलं ठेवलं आणि जीवन प्रामाणिकपणे निस्वार्थपणे जगलास तर एक दिवस असा येणार आहे की तुला हे सर्व काही मिळणार आहे आणि ते सुद्धा मिळणार आहे ज्याची तू अपेक्षा देखील केली नव्हतीस. आणि बाळा, तुला एवढे भरभरून मिळणार आहे की तुला पुन्हा माझ्याकडे मागण्यासाठी काहीच उरणार नाही. तू एक परिपूर्ण माणूस बनणार आहेस, यावर विश्वास ठेव आणि आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब कर. आजचा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुला खूप साऱ्या आशीर्वादांची प्राप्ती आज होणार आहे. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट कर. बाळा, देवाने हे सुंदर जीवन आपल्याला दिले आहे. या सृष्टी निर्मात्याने आपले जीवन पुढे सुखकर करण्यासाठी आपल्याला हा संदेश पाठवलेला आहे. हे गुरुदेव दत्ता, आपण माझ्या पाठीशी कायम उभे राहावे अशी माझी इच्छा आहे. जरी मला या जीवनात कशाची कमी असली तरी ती प्रत्येक कमी तुम्ही भरून काढणार आहात याची मला खात्री आहे. मला निरोगी जीवन द्या, जीवनात सुख, समृद्धी, आनंद द्या. मला एवढं ज्ञानी बनवा की मला प्रत्येक गोष्टीसाठी योग्य निर्णय घेता आला पाहिजे. मला आपल्या ज्ञानाची खूप गरज आहे. कृपया आपले ज्ञान माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. हे परमेश्वरा, मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपया माझी एवढी प्रार्थना ऐकून घ्या. मला जीवनात जे हवं ते मिळवण्यासाठी योग्य मार्ग दाखवा. मी अपरंपार कष्ट करणार आहे. कृपया माझ्या प्रत्येक कष्टाला यश द्या. हे परमेश्वरा, हे भगवंता, तुम्ही जो मार्ग दाखवणार आहात तोच मार्ग माझ्यासाठी अंतिम असणार आहे. कृपया मला दर्शन देऊन जा. कृपया आपल्या या दर्शनाची मला ओढ लागलेली आहे. आपण जे काही सांगितलं आहे ते सत्य आहे हे मला माहीत आहे. म्हणून मी आजपासून सत्याचा मार्ग निवडणार आहे. कृपया आजपर्यंत झालेल्या माझ्या प्रत्येक चुकीसाठी मी आपली प्रार्थना करत आहे. मी आपली माफी मागत आहे. मला क्षमा करा. मी इथून पुढे अजिबात चुकणार नाही. तुम्हीच माझे मायबाप आहात, तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच या सृष्टीचे मालक आहात.
तुम्हीच सर्व कर्ते धर्ते निर्माते आहात. आपल्याला माझ्या प्रत्येक गोष्टीबद्दल, माझ्या जीवनाबद्दल संपूर्ण माहिती आहे. कृपया माझ्या जीवनात जे योग्य आहे तेच करा. माझ्या जीवनात येणारी नकारात्मक वस्तू, नकारात्मक गोष्ट कृपया माझ्यापासून दूर करा. मला तुम्ही दिलेल्या प्रत्येक आश्वासनाची खात्री आहे. मला तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टींची, योजनेची माहिती आहे. तुम्ही आहात, तुम्ही दिलासा देत आहात, म्हणून मी आजपर्यंत जीवन जगत आहे. तुम्हीच माझ्या जीवनाचे, माझ्या आयुष्याचे कर्ते धर्ते आहात, निर्माते आहात. कृपया मला आपले आशीर्वाद द्या. मला आपल्या चरणाशी घ्या. हे स्वामी, हे परमेश्वरा, मी ही प्रार्थना आपल्यासाठी करत आहे. कृपया माझ्या प्रार्थनेला योग्य ते उत्तर द्या. तुम्ही माझ्यासाठी आजपर्यंत जे केले आहे आणि इथून पुढे देखील जे काही करणार आहात त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी आपले आभार मानत आहे. कृपया कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा, कमेंट करा. हे परमेश्वरा, हे भगवंता, माझ्या आयुष्यात माझे जे प्रयत्न आहेत ते असफल होऊ देऊ नका. माझ्या प्रत्येक प्रयत्नांना तुमची साथ असू द्या. माझ्या पाठीवर जेव्हा आपला हात खंबीरपणे असेल तेव्हा मी जीवनात कधीच कुणाला, कुठल्याही वाईट परिस्थितीला घाबरणार नाही किंवा डगमगणार नाही. म्हणून आपले आशीर्वाद, आपल्या मदतीचा हात सदैव कायम माझ्या डोक्यावर राहू द्या. हे परमेश्वरा, हे भगवंता, आपल्याला विनंती करत आहे की माझ्यासोबतच माझ्या सर्व भक्त परिवाराचा देखील बळ वा-, वाढवा. जे आपल्या चरणाशी आले आहेत त्या प्रत्येकाला आपल्या चरणाशी स्थान द्या. आणि परमेश्वरा, माझे जीवन आहे तोपर्यंत मी तुम्हाला विसरणार नाही अशी ग्वाही मी तुम्हाला आज देत आहे. माझे जीवन जर तुम्हीच बनवले आहे, तुम्हीच माझे कर्ते धर्ते आहात, तर मला तुम्हाला विसरण्याचा कुठलाही अधिकार नाही. मला तुमच्या योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. कृपया वेळोवेळी मला मार्ग दाखवत चला. तुम्ही सांगितलेला प्रत्येक मार्ग माझ्यासाठी खूप लाख मोलाचा आहे, म्हणून मी तुम्हाला गुरु मानले आहे. तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माझे मायबाप आहात. हे परमेश्वरा, हे भगवंता, आज माझ्यासाठी असा काही मोठा चमत्कार करा की माझ्या आयुष्यात प्रकाश भरून जाईल. माझ्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, अशांतता संपून जाईल. कृपया मला मदत करा. माझ्या प्रत्येक आव्हानाची दखल घ्या. बाळांनो, अशीच प्रार्थना देवाकडे रोज करत राहा. एक दिवस असा येणार आहे की देव तुमची प्रार्थना पूर्ण करण्यासाठी भाग पडणार आहे. माणूस प्रयत्न करत राहतो त्यावेळेस तो सफल होतो, त्यावेळेस तो जीवनाचा मुख्य आनंद अनुभवतो. परंतु आपल्याकडे संयम कमी आहे. आपण एकदा, दोनदा, तीनदा, चार वेळा प्रार्थना करतो आणि नंतर प्रार्थना करायची बंद करतो. म्हणून बाळा, कृपया असं करू नका. एक ना एक दिवस आपल्या प्रयत्नाला यश मिळणार आहे. म्हणून देवाची प्रार्थना बंद करू नका. देवाची केलेली भक्ती, केलेली प्रार्थना, केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. थोडासा वेळ लागतो, परंतु सर्व काही योग्य होत असतं. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस. हे वर्ष पूर्ण शक्ती पणाला लावून भक्ती करत आहेस, तेव्हा आता निश्चिंत मनाने ऐकून घे. तुझ्या दिशेने जे आशीर्वाद येत आहेत ते तुझे संपूर्ण जीवन बदलू शकतात. होय, तुझ्या दिशेने तेच आशीर्वाद येत आहेत जे तुझ्या जीवनात खूप काही अंधार असतानाही दिव्य प्रकाश देऊ शकतात. तुम्हाला असे वाटते की तुमची परीक्षा सुरू आहे, पण तुमच्या मनात जे काही येते तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा, कारण हे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत. तुम्हाला वेळ नसेल तरी वेळ काढा आणि हा संदेश संपूर्ण ऐका, कारण देव तुमच्यासाठी पाठवलेले आशीर्वाद हे तुमच्या हितासाठी आहेत. तुम्ही जेव्हा वेळ काढता तेव्हा तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार कराल आणि तुम्ही आनंदी होणार आहात. तुमच्या प्रत्येकासाठी सन्मानित करणारे आशीर्वाद मी देत आहे आणि ते आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, तुझ्या सर्व चिंता आणि क्लेश दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील उंची वाढू लागेल. स्वामींची दैवी ऊर्जा आणि शक्ती प्राप्त करण्यासाठी मी सज्ज आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमची काळजी घेत आहेत, त्याचा अनुभव तुम्ही लवकरच करत आहात. जेव्हा तुम्ही एखादी इच्छा देवाकडे बोलून दाखवतात तेव्हा ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गाने पाठवले जातात. त्याचा अनुभव तुम्ही अगदी अठ्ठेचाळीस तासात करणार आहात.
तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदी असावे अशी देवीच्छा व्यक्त करतात, कारण देवाने निर्माण केलेले नाते तुम्हाला दिलेले आहे. जेव्हा देवाचे निर्माण केलेले नाते तुमच्या जवळ आहे तर तुम्ही त्याला जपावे अशी देव आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, जो कोणी आपल्या नात्यांमध्ये आपल्या प्रियजनांपासून तो गोडवा ते नाते घट्ट करू इच्छितो, सुसंवाद साधू इच्छितो, तेव्हा मी त्याला मदत करतो आणि मी आशीर्वादित करतो की त्याचे प्रेम सर्व काही नाते त्याला अधिक प्रेम देऊ. देव ज्या वेळेस आपल्या पाठीशी उभे असतात त्यावेळेस कुठलीही वाईट शक्ती आपल्या आसपास देखील फिरकत नाही. म्हणून आपण जेवढे ज्ञानी आहोत तेवढेच आपण ज्ञानी बनायला हवं. बाळांनो, आजचा हा संदेश देवाने तुमच्यासाठी पाठवला होता. आजचा हा संदेश तुमचे जीवन बदलणार आहे. म्हणून जर तुमचा देवावर पूर्ण विश्वास असेल तर आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.